आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आंदोलकांनी घेतली परभणी जिल्हाधिकारी यांची भेट. परभणी संविधान शिल्प प्रतिकृती विटंबना प्रकरणी झालेले आंदोलन आणि त्या आंदोलनाच्या नंतर विद्यार्थी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये झालेला मृत्यू, तसेच पोलिसांच्या वतीने करण्यात आले आंदोलनासाठी कॉम्बिंग ऑपरेशन आणि या आंदोलनाचे नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे यांच्यावर देखील पोलिसांच्या वतीने गुन्हा दाखल केला होता. त्यात त्यांचा हृदयविकाराने झालेला मृत्यू या घटनेच्या अनुषंगाने न्याय मिळवण्यासाठी उपोषण मैदानात संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येत आहे. धरणे आंदोलनाचा आजचा अकरा दिवस असून विविध मागण्यांसाठी हे आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज सव्वीस डिसेंबर रोजी आंदोलकांच्या वतीने एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांच्या भेटीला गेले होते. संविधान शिल्प तोडफोड करणाऱ्या आरोपींवर नार्को टेस्ट करण्यात यावी ही मागणीचे आंदोलकांची होती. त्यासोबत या प्रकरणी जबाबदार असणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्यासंदर्भात यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना आंदोलकांनी सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी यांनी आंदोलक यांना आश्वासित करत सांगितले की सर्व प्रकरणाची सखोल चौकशी चालू आहे. त्यासोबत आरोपीची नार्को टेस्टची प्रक्रिया देखील होत आहे. संपूर्ण प्रकरणी योग्य कारवाई केली जाणार आहे. आपण प्रशासनाला थोडा वेळ द्यावा, कारवाई केली जाईल व आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांची दखल विचार केला जाईल. सत्तावीस डिसेंबर रोजी प्रशासनाच्या वतीने प्रतिनिधी आंदोलक स्थळी भेट देऊन माहिती देणार आहेत, असे आंदोलनाचे समन्वयक रवी सोनकांबळे, सिद्धार्थ दादा भराडे, सुधीर साळवे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. याप्रसंगी प्रदीप वावळे, चंद्रकांत लहाने, राहुल घनसावंत, गौतम धबाले, अविनाश आंबोरे आदी आंदोलक उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आमचे सहकारी आदरणीय सिद्धार्थ भराडे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व पदाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय ॲडिशनल एस पी साहेब यांच्याशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेतली. मागच्या तेरा दिवसापासून जे धरणे आंदोलन आहे आणि जे वाकोडे साहेबांनी ज्या मागण्या त्या ठिकाणी आमच्या समजा सर्वांच्या समक्ष ठेवल्या होत्या, पण दुर्दैवानं आज वाकोडे साहेब आपल्यामध्ये नाही आहेत. आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटून विनंती केली की दहा तारखेला जो प्रकार झालेला आहे, जो संविधान शिल्पाची विटंबना झाली, त्यावर अद्याप कोणती कारवाई झाली नाही हे आम्हाला कळालं नाही. म्हणून आमच्या सर्व शिष्टमंडळांना माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की सतरा तारखेलाच माननीय न्यायाधीश यांनी अशी ऑर्डर केली की सदरील आरोपीची पॉलिग्राफ टेस्ट आणि नार्को टेस्ट करण्याचे जिल्हा प्रशासनाला त्यांनी आदेश देऊन टाकलेले आहेत. परंतु आम्ही आमचे सुधीर भाऊ भराडे साहेब म्हणले की ते आम्हाला तुम्ही आतापर्यंत अद्यापर्यंत सांगितलं नाही, म्हणून उद्या जिल्हाधिकारी साहेबांचा एक प्रतिनिधी आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेबांचा एक प्रतिनिधी आमच्या आंदोलनकर्त्यांशी समक्ष येऊन ज्या आमच्या मागण्या होत्या ही प्रामुख्यानं पॉलिग्राफ टेस्ट आणि नार्को टेस्ट, दुसरी सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला आर्थिक मदत जी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पन्नास लक्ष रुपये असा प्रस्ताव त्यांना सी एम कार्यालयाला पाठवलेला आहे. आज आम्ही आदरणीय वाकोडे साहेबांसाठी आर्थिक मदतीचाही प्रस्ताव त्यांना विनंती केली. ते म्हणले त्यांच्या घरच्यांकडून एखाद्याचं निवेदन जर आलं तर आम्ही आदरणीय वाकोडे साहेबांच्याही परिवारांना पन्नास लक्ष रुपयांचा प्रस्ताव आम्ही माननीय सी एम साहेबांना त्या ठिकाणी करून पाठवू. अशा आमच्या दोन तीन मागण्या त्यांनी मान्य केल्या. सुधीरनं सांगितलं की ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी बी आर आंबेडकर नाव असलेल्या आमच्या गाड्या फोडल्या त्या पोलीस कर्मचाऱ्यांना तुम्ही तात्काळ त्या ठिकाणातून सेवेतून बडतर्फ करावं, निलंबित करावं, सस्पेंड करावं, तीही मागणी त्यांनी मान्य करून घेतली. आदरणीय भराडे साहेबांनी सांगितलं की आमच्या आंदोलनकर्त्यावर जे गुन्हे दाखल झाले होते ते गुन्हे आपण त्या ठिकाणी शासनाला कळवून मागे घेण्याची शासनाला विनंती करावं. अशा विविध मा मागण्या आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मागितल्या आणि त्यांनी त्या मा मान्य केलेल्या आहेत. उद्या चार वाजता येऊन ते त्या ठिकाणी सांगतेन. आणि तत्पूर्वी आमच्या सर्व शिष्टमंडळांना त्यांनी आश्वासित केलं आहे की वाकोडे साहेबाच्या नंतर आम्ही तुमच्या आंबेडकरी चळवळीतल्या प्रत्येक माणसाला जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आम्ही तुमच्या कोणत्याही मागण्या आणि कोणतंही आंदोलन असलं तर आमचं निश्चितच तुमच्यासोबत सहकार्य राहील.
क्रांतिकारी जय भीम. सर्वप्रथम मी आंदोलनामध्ये शहीद झालेला शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच लोकनेते विजय वाकोडे साहेब यांनासुद्धा श्रद्धांजली अर्पण करतो. मागच्या आज तेरावा दिवस आहे. परभणी जिल्ह्याच्या आंबेडकर चळवळीच्या वतीने जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आजच्या तेराव्या दिवशी आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांना स्वतः या ठिकाणी बोलवलं आणि उद्या चार वाजता येऊन आम्ही मागण्या काय मान्य केल्या हे सांगणार आहेत. पण आमच्या धरणे आंदोलनाला परभणी जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीवर प्रेम करणारे धम्म उपासक उपासिका हे अतिशय ताकदीनं आम्हाला एका टायमाची खिचडी, एका टायमाचा चहा आणि टेंटचा खर्च आणि साऊंडचा खर्च कोण द्यायला हे कळना झाले. इतकं प्रेम आंबेडकर चळवळीवर सर्व भीमसैनिक उपासक उपासिका करतात, संविधानावर करतात, यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि यामुळेच आंबेडकर चळवळीमधला प्रत्येक भीमसैनिक कधीही शरीरासमोर छातीवर गोळी घ्यायला तयार राहीन, बलिदान द्यायला तयार राहीन, एवढंच बोलू इच्छितो. धन्यवाद. जय भीम.
हे आंदोलनाच्या निमित्त त्यांनी सहकार्याची भावना दाखवलेली आहे आत्तापर्यंत आणि एस पी साहेबांनीसुद्धा. पण माझा आरोप आहे वैयक्तिक की या ठिकाणचे जे माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी काल आपल्या भाषणात सांगितलं की परभणी आणि बीड हे पर्यटन स्थळ आहे. तर मला अशी विनंती मुख्यमंत्री साहेबांना करायची की पर्यटन स्थळी आपण एकदा तरी येऊन भेट द्यावी आणि परभणीची काय परिस्थिती आपण स्वतः पाहावी, तरच या ठिकाणची जनता शांत बसेल किंवा हे आंदोलन जोपर्यंत शांत होणार नाही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांनी या पर्यटक स्थळाला भेट द्यावी आणि या ठिकाणची परिस्थिती पाहावी.